नमस्कार, आज आपण मासवडी बनवणार आहोत. ही महाराष्ट्रातली सर्वात फेमस डिश आहे. तर सर्वात प्रथम आपण मासवडीचं सारण तयार करणार आहोत. व्यवस्थित असं कांदा चिरून घेऊन त्याला भाजून घ्यायचा, लालसर आणि ब्लॅकिश असा रंग येईपर्यंत. नंतर मिक्सरमध्ये त्याला जाडसर असा ग्राइंड करून घ्यायचा. त्याच्यानंतर खोबरं किसून घेऊन त्याला लालसर रंग येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. त्याला पण सेम जाडसर असं ग्राइंड करून घ्यायचं. तीळ मंद आचेवर भाजून घेऊन जाडसर असं त्याला ग्राइंड करायचं. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊन त्याचं जाडसर असं वाटण तयार करायचं. साल काढून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायच्या, त्याला जाडसर असं त्याचं वाटण तयार करायचं. मासवडीचा मसाला तयार करून घ्यायचा. त्याच्यासाठी तेजपत्ता, लवंग, दालचिनी, काळी मिरी त्यांना बारीक ग्राइंड करून घ्यायचं. सर्व ग्राइंड केलेलं साहित्य एका भांड्यामध्ये ठेवून त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर एका भांड्यामध्ये तेल टाकून ते सारण आपण व्यवस्थित असं गरम करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची. मग आपलं मासवडीचं सारण हे तयार झालं आहे. आपल्याला आता मासवडीचं वरचं आवरण तयार करायचं आहे, म्हणजेच बेसन पिठाचं पिठलं तयार करायचं आहे. तर त्यासाठी हिरवी मिरची, जिरा, लसूण, अद्रक यांची बारीक पेस्ट करून घ्यायची. एका टोपामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरा टाकायचा. ही पेस्ट टाकून चवीनुसार मीठ टाकायचे, त्यांना चांगली परतवून घ्यायचे. नंतर थोडं पाणी टाकून त्याला उकळी येईपर्यंत ठेवायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर हे बेसन पीठ हळूहळू सोडत राहायचं, एका साईडने हलवत राहायचं आहे. त्याला बेसन पिठाच्या गोळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. कंटिन्यू हलवत राहायचे जोपर्यंत असं पिठलं तयार होत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर एक सुती कापड घ्यायचं आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून हा पिठलाचा गोळा घेऊन त्याची थापी तयार करायची आहे. त्याच्यावर जे आपण मासवडीचं सारण तयार केलं आहे ते टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ह्याचा असा रोल तयार करून घ्यायचा आहे. गरम गरम याच्यामध्येच करून घ्यायचा आहे. नंतर त्याला व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे. थोडंसं पाण्याचा यूज करायचा आहे कारण की ते गरम असतं. आणि नंतर त्याचं थंड झाल्यानंतर याचे व्यवस्थित काप तयार करून घ्यायचे आहेत आणि मग आपली ही मासवडी अशी तयार होते. सुंदर अशी चविष्ट अशी सगळ्यांना आवडेल अशी ही मासवडी.